आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना पोलीस दलाच्या वतीने कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी, जनतेमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी बीट मार्शल या नवीन कार्यपद्धतीचा आज शुभारंभ करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी हिरवी झेंडी दाखवून हा शुभारंभ केला. दरम्यान पोलीस ताफ्यामध्ये दोन नवीन व्हॅन दाखल झाल्या आहेत आणि या दोन्ही व्हॅनच्या चारही बाजूंनी लाईटची व्यवस्था आहे आणि CCTV कॅमेरे देखील बसवलेले आहेत. या व्हॅनच्या आतमध्ये असलेल्या शिडीवर उभे राहून बाहेरचा अंदाज देखील घेता येणार आहे. त्यामुळे निश्चितच आरोपींवर, गुन्हेगारांवर, एकंदरीतच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यावर त्याच्यावर ताबा मिळवण्यासाठी हे बीट मार्शल यंत्रणा कामी येणार आहे. अधिक माहिती देत आहेत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल.
जालना शहरामध्ये पेट्रोलिंग, पोलिसाची पेट्रोलिंग आणि पोलिसांची विजिबिलिटीचं बळकटीकरण करण्यासाठी बीट मार्शल जो उपक्रम आतापर्यंत पोलीस स्टेशन लेवलला होता, पण त्याला व्यवस्थित आणि सुसज्ज करण्यासाठी पूर्ण जालना शहरासाठी 10 बीट मार्शल सुरू करण्यात आलेले आहे. एका वेळी 12-12 तासाच्या ड्युटीमध्ये दोन दोन लोक एक मोटरसायकल, म्हणजे 20 लोक दिवसात आणि 20 रात्री आणि 10 मोटरसायकल आणि त्याला त्याचे रूट डिवाईड करून दिलेले आहे. त्यामध्ये 10 बीट मार्शल पूर्ण शहर, पूर्ण महानगरपालिका हद्द हे सतत पेट्रोलिंग कव्हर करतील. सर्वांकडे वॉकी टॉकी, सायरन आणि लाठी काठी सगळी सुविधा आणि सुसज्ज हे असे बीट मार्शल असणार आहे आणि कुठलीही काही घटना घडली, विदिन 5 मिनिट हे रिस्पॉन्ड करतील, या पद्धतीने यांना सर ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. तसेच हे पेट्रोलिंग व्यवस्थित होत आहे का त्याची मॉनिटरिंगसाठी GPS ट्रॅकरच्या माध्यमातून याची पूर्ण मुवमेंटच्या वरिष्ठ पातळीवर डेली मॉनिटरिंग केली जाणार आहे. जिल्हा कंट्रोल रूम त्याचं लोकेशन घेणार आहे. पोलिसाची विजिबिलिटी आणि कुठली घटना घडली तर रिॲक्शन टाईम कमी करण्यासाठी ही उपक्रमचा आज माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र सर याच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे.
सर, यासाठी नवीन वाहनांची काही व्यवस्था केली आहे?
ही आपले ऑलरेडी चांगल्या कंडिशनमधले 10 पल्सर वाहन व्हाईट कलरचे, याच्यासाठी त्याच्यावर सायरन आणि लाईट बसून आणि हेल्मेट पण सर्वांना एकसारखे व्हाईट हेल्मेट असे दिलेले आहे. तसेच याच्यासोबतच दोन अँटी आम्हाला वाहन मुंबईवरून प्राप्त झालेले आहे, जो कुठली दंगा काबूसाठी वापर होणार आहे, ज्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग कॅमेराची पण सुविधा आहे की कुठे काही जमाव आहे बेकायदेशीर तर हे वाहन गेले, त्याच्यामध्ये सगळी सुविधा आहे आणि तसेच त्या जमावाची शूटिंग पण ते करू शकतात आणि.